हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं Marathi Foodsमध्ये. चला आज बघूया कडकडीत उन्हामध्ये पोटाला थंडावा देणारं थंडगार मसाला ताक आणि त्यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा. चला तर मग लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम गॅसवर एक कढई ठेवूया. कढईमध्ये एक 7 ते 8 मिरी घालूया आणि त्यामध्येच 2 चमचे धणे घालूया. आणि 1 चमचा जिरे घालायचे. आता हे सर्व मसाले मंद गॅसवर अगदी त्याला वास सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊ. मसाले सतत हलवत राहायचं म्हणजे करपणार नाहीत. बघू शकताय तुम्ही इथे हलकासा कलर चेंज झालेला आहे मसाल्यांचा. धण्याचा छान असा आता सुवास येतोय, म्हणजे आता मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि आता हे मसाले मिक्सर जारमध्ये घालून याची फाईन पावडर बनवून घ्यायची. हा बघा, ताकाचा मसाला तयार झाला आहे. इथे बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक मसाला बनवून तयार आहे. आता एका मिक्सर जारमध्ये 1 वाटी ताजं दही घालायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आताच बनवलेला आपण ताकाचा मसाला घालूया 1 चमचा आणि त्यामध्येच थोडीशी कोथिंबीरीची पाने घालूया. आता याला मिक्सरला फिरवून घेऊ. इथे बघू शकताय तुम्ही, तयार झालं आहे उन्हामध्ये सर्वांनाच हवं असं वाटणारं थंडगार मसाला ताक. चला तर मग सर्व करूया.
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा.